नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्र हो, मी अमोल देशमुख परत एकदा स्वागत करतो आपल्या या नोकरीनामामध्ये. आज rajya utpadan shulk या पदाची जी 3 जून 2025ला जी सातव्या मजल्यावरती मंत्रालयात जी बैठक झाली त्यामधली बातमी जी आहे तर ती लीक झालेली आहे आणि त्यामध्ये 1223 पदांचा आकृतीबंधाचा जो आराखडा आहे तर त्याबद्दल भाष्य केलेलं आहे. तर याविषयी आपण डिटेलमध्ये माहिती जाणून घेणार आहोत की ही 1223 पदांची मोठी मेगा भरती जी येणार आहे तर ती कधी येणार आहे, त्यासाठी पद, पात्रता, अभ्यासक्रम आणि ही परीक्षा कधी होणार आहे, डिटेल खडानखडा माहिती घेऊया. तर सगळ्यात अगोदर rajya utpadan shulk हे जे डिपार्टमेंट आहे या डिपार्टमेंटची थोडीशी ओळख करून घेऊया. स्टेट excise डिपार्टमेंट याला म्हटलं जातं. या भरतीसाठी तुम्हाला हे डिपार्टमेंटची माहिती असणं आवश्यक आहे. आता तुमच्या मनातील काही प्रश्न असतील की rajya utpadan shulk विभाग म्हणजे नेमकं काय आणि हे डिपार्टमेंट नेमकं काय काम करतं ते आपण पाहूया. 2025 मध्ये किती पदांसाठी भरती होणार आहे? आपण आत्ताच पाहिलं की 1223 पदांसाठी भरती होणार आहे. खरं आहे की खोटं आहे आपण पुढे पाहूया. कोणत्या प्रकारची पदे असणार आहेत? भाऊशे हे जे 1223 पदं आहेत तर यामध्ये कोणकोणत्या प्रकारची पदं असणार आहेत? दहावीवर असणार आहे का, 12वीवर असणार आहे का, ग्रॅज्युएशन लेवलची असणार आहे का, तर कोणती पदे असणार आहे ते आपण पाहूया. पात्रता काय लागणार ते पाहणार आहोत. परवाना प्रणालीतील बदलांचा परीक्षेवर काय परिणाम होणार आहे हे देखील आपण समजून घेऊया. हे जे राज्य उत्पादन शुल्काद्वारे जे परवाने दिले जातात त्याचा या भरतीवर काही परिणाम होणार आहे का आणि या भरतीत यश मिळवण्यासाठी तयारी कशी करावी डिटेलमध्ये पाहणार आहोत. बघा आता rajya utpadan shulk हे जे आहे ना, मद्य निर्मिती, ठीक आहे, मद्य विक्रीती, त्याची वाहतूक यावर नियंत्रण ठेवणारा विभाग आहे. म्हणजे जिथे काही या लिकर किंवा दारूच्या या ज्या कंपन्या असतात तर तिथे मद्य निर्मिती होते, ठीक आहे. तर ही मद्य निर्मिती या मद्य विक्रीतून सरकारला जो टॅक्स जमा होतो त्याचं डिपार्टमेंट म्हणजे rajya utpadan shulk विभाग, ठीक आहे. चांगली मोठ्या लठ्ठ पगाराची ही नोकरी असणार आहे, यावरती काही डाऊट नाही. राज्य सरकारचा मोठा महसूल याच विभागातून मिळतो. कोरोनामध्ये देखील सगळ्यात अर्थव्यवस्थेचा काय म्हणता येईल की मुख्य जो कणा होता हे सगळे दारुडे बेवडे वगैरे जे आहेत तर हेच तर होते, म्हणजे व्यंग नाही पण यामधून सरकारला खूप मोठा तगडा असा काय महसूल जमा होत असतो, या डिपार्टमेंटची ही ओळख आहे. आता FL1 जे लायसन्स असतात हॉटेल आणि बारसाठी, बार चालू करायचं असेल तर त्यासाठी लिकरचं लायसन्स पाहिजे असतं, FL1 आणि FL2. FL1 म्हणजे foreign liquor, FOREIGN, foreign liquor, फॉरेन लिकरचं लायसन असतं हॉटेल आणि बारसाठी आणि रेस्टॉरंटसाठी. FL3 असतं, म्हणजे जिथं प्यायची आणि याची सुद्धा काय असते की सोय असते. FL1 देखील असतं. FL1 जे आहे तर हे फक्त होलसेलरसाठी FL1चं लायसन असतं. तर हे FL1, FL2 आणि FL3 licence आहे. या परवान्यांचे वितरीकरण करण्याचे नियम, ते जे लायसन्स आहे तर ते वितरित करण्याचे नियम या डिपार्टमेंटमार्फत दिले जातात. म्हणून हे डिपार्टमेंट आहे खूप महत्त्वाचं आहे. आता 3 जूनला 2025ला मंत्रिमंडळाचा निर्णय झाला. या विभागाच्या बळकटीसाठी 744 नवीन पदाचा आकृतीबंध आराखडा तयार करण्यात आलेला आहे की या डिपार्टमेंटला आपल्याला बळकटी करायची आहे. कारण तुम्ही कोणत्याही तालुका जिल्ह्याला जा, तुम्हाला सर्रासपणे हे बिअर बार आणि मोठमोठाले वाईन शॉप वगैरे जिथं तर हे दिसतील. मग यावरती शासनाला कर महसूल जमा करण्याची एक चांगली अपॉर्च्युनिटी आहे. तर यामधून जो काही महसूल जमा होईल तर तो जनकल्याणासाठी उपयोगी पडू शकतो. यासाठी या डिपार्टमेंटला बळकटी करण्यासाठी 744 नवीन पदं दिलेली आहे. 479 पदाचा आकृतीबंध सुधारित आहे. म्हणजे हे 744 नवीन पदं आहे आणि हे 479 जे आहे तर हे जुने पदं आहे. तर असे एकूण 1223 पदं जे आहेत तर ते मंजूर झालेले आहे आणि भरती प्रक्रियेला लवकरच सुरू होण्याची शक्यता आहे. जून, जुलै किंवा ऑगस्टच्या आत तुम्हाला याची काय दिसणार आहे, भरती दिसणार आहे. आणि ही प्रत्येक वर्षी भरती मला वाटतं की होणार आहे, कारण की 14,000 कोटीचा महसूल एका वर्षाला यातून जमा होतो. तर लक्षात घ्या यासाठी किती यंत्रणा आणि किती काबिल ऑफिसर्स लागणार आहेत, याची आतापासूनच तयारी ठेवा. परवाना प्रणालीतील महत्त्वाचा बदल काय केलेला आहे की आता विविध हॉटेल आणि रेस्टॉरंटना आता जे लायसन्स दिल्या जातात ना, तर ते कंडक्टिंग ॲग्रीमेंट, अगोदर जे होतं तर ते परमनंट होतं, आता काय आहे भाडे तत्वावर पद्धतीने दिले जाणार आहे. म्हणजे अगोदरचं लायसन होतं की एकाचं लायसन असलं की तो दुसऱ्याला ट्रान्सफर करायचा आणि कोट्यावधीमध्ये काय की लायसन्सची अफरातफर व्हायची. आता हे कंडक्टिंग ॲग्रीमेंट या टाईपवरती काय की या हॉटेलला वाईन बार्स असतील, रेस्टॉरंट्स असतील, जिथे मद्य विक्री केल्या जाईल, सर्व केल्या जाईल, तर तिथे काय हे लायसन्स लागणार आहे. विदेशी मद्य विक्रीची नवी व्यवस्था आहे. हे जे फॉरेन लिकर, हे जे काय म्हणतात की इंग्लिश दारू जे आहे ना, तर त्याची ही जी परवाना आहे आणि त्याची विक्रीची ही काय आहे, ही नवीन प्रणाली आहे. FL1 foreign liquor 2 आणि FL3 foreign liquor 3 हे याची काय नवीन परवाना आहे. यामुळे महसूलमध्ये वाढ होणार आणि विभागातील कामकाज वाढणार, म्हणून ही भरती लवकरच जाहीर होणार आहे. महसूल वाढीचा मोठा अंदाज आहे. नव्या धोरणामुळे दरवर्षी 14,000 कोटीपेक्षा जास्त अधिक महसूल जो आहे तर तो या डिपार्टमेंटमार्फत काय जमा होईल याची शक्यता आहे. म्हणून या विभागाला बळकटी प्रदान करणं हा महत्त्वाचा एक काय म्हणतील मंत्रिमंडळात झालेला निर्णय आहे. त्यामुळे ही भरती स्थिर असणार आहे.
प्रत्येक काही वेळेच्या अंतरानंतर ही भरती नक्की होणार, दीर्घकाळ चालणारी आहे आणि महत्त्वाची ही काय असणार आहे तुमच्यासाठी एक सरकारी नोकरी असणार आहे. आता या भरतीमध्ये कोणकोणते पदं येतात किंवा कोणकोणते पदं असणार आहेत हे बघूया. Rajya utpadan shulk निरीक्षक, इन्स्पेक्टर पदाचं ही जे आहे तर हे एक येऊ शकतं. Then लिपिक जर तुमचं ग्रॅज्युएशन झालं असेल, टायपिंग वगैरे असेल, तुमच्या पेनाने आणि तुमच्या बुद्धिचातुर्याने तुम्ही सरकार आणि ही जे डिपार्टमेंट आहे याच्यातला महत्त्वाचा दुवा बनू शकता. Then सहाय्यक निरीक्षक आहे, असिस्टंट इन्स्पेक्टर आहे, डेटा एंट्री ऑपरेटर आहे, ड्रायव्हर आणि कनिष्ठ कर्मचारी गट क ची आणि गट ड ची देखील भरपूर पदं यामध्ये असणार आहे. ना आता पात्रता आणि अभ्यासक्रम काय आहे, संभाव्य अभ्यासक्रम बघूया. शैक्षणिक पात्रता ऑफकोर्स तुमची यासाठी पदवी आवश्यक असणार आहे. ॲटलिस्ट तुमचं ग्रॅज्युएशन असायला पाहिजे. काही पदं जे आहेत तर त्यासाठी 12वी पास पण असणार आहे, जसं की कनिष्ठ ड्रायव्हर किंवा आपण 2-3 जे जे पदं पाहिले डचे, तर त्यासाठी 12वी पासवर देखील असणार आहे. वयोमर्यादा जी ऑफिशियली सर्व पदांसाठी असते ते 18 ते 38 वर्ष, मागासवर्गीयांना त्यामध्ये सूट असणार आहे. अभ्यासक्रम यासाठी काय काय असणार आहे, मराठी भाषा आणि त्याचं ग्रामर असणार आहे. Then सामान्य ज्ञान व चालू घडामोडी याचा तुम्हाला अभ्यास करावा लागणार आहे. अंकगणित, बुद्धिमत्ता आणि rajya utpadan shulk आणि कायदे, कायद्याचे राज्य उत्पादन शुल्कामध्ये काय काय कायदे आलेले आहेत त्याचं बेसिक्स जे आहे ना तर ते तुम्हाला यामध्ये अभ्यास करावा लागणार आहे, कारण त्याच्यावरती तुमचा पेपर होऊ शकतो. तर तयारीची दिशा काय, आपल्याला अभ्यासक्रम व्यवस्थित समजून घेतल्यानंतर मागील प्रश्नपत्रिका ज्या आहे तर त्याचा वाचून अभ्यास करणे, कशा प्रकारचे प्रश्न येतात, कशा कशा पद्धतीने अभ्यासक्रम केला पाहिजे, वेळेचं नियोजन आपल्याला करायचं आहे. परवाना प्रणाली आणि विभागाच्या कार्यपद्धतीचा सखोल अभ्यास करायचा आहे. उगाचच परीक्षा आली म्हणून बस शिक्षक लोक येतात आणि PYQ तुम्हाला असे प्रश्न येतील, बस अशी वरवरची तयारी जर करणार तर तुम्हाला परीक्षेचा अंदाज येणार नाही. आपल्याला जे पद मिळवायचं आहे त्या पदाचा कारभार काय आहे, जिम्मेदाऱ्या काय आहे, जबाबदाऱ्या काय आहे, हे डिपार्टमेंट कसं काम करतं, डिटेल खडा ना खडा माहिती घ्यायची. अभ्यासक्रम काय आहे, किती विषय आहे, कोणते टॉपिक आहे, सिलेबस काय आहे, सगळं डिटेल माहिती असायला पाहिजे आणि नंतरच मग आपल्या अभ्यासाचा श्रीगणेश करायचा. उगाचच अंधारात तुम्ही जर इकडे तिकडे जर काय तीर मारले तर ते लागतीलच याची गॅरंटी नाहीये. एखादा जर का माणूस योग्य प्लॅनिंग करून जर व्यवस्थित पुढे जात असेल ना तर 100 लोकांच्या जीनियस फौजेला देखील तो मात देऊ शकतो. प्लॅनिंग व्यवस्थित केलं तर तुम्हाला तुमच्या वेळेचं, अभ्यासाचं, तुमच्या एनर्जीचं व्यवस्थित मोजमाप करून तुम्हाला प्लॅनिंग करायचं आहे पुढच्या काही दिवसामध्ये आणि पद मिळणं सोपं आहे. बरेचसे उदाहरणं आहेत की जे पोरांना 1 1 2 2 3 3 4 4 5 5 सरकारी नोकऱ्या त्यांनी मिळवलेल्या आहेत.
तो एक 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 त्यांची सेंट्रल प्रोग्रामिंगच असते. ती प्रोग्रामिंग काय असते, आपण हळूहळू या यूट्यूब चॅनलच्या मार्फत आपण याचा सर्व आढावा घेणार आहे आणि मानसिकतेवरती जास्त भर देणार आहे. कारण अभ्यास तर जवळपास सगळे कोणी शिक्षक तुम्हाला शिकवणारच आहे, पण अभ्यास केलेला दीर्घकाळ लक्षात कसा ठेवायचा, वेळेवरती त्याचा इन्फॉर्मेशन रिकॉल करून वाचणे किंवा लिहिणे याच्यामध्ये उत्तर देण्यासाठी कसा उपयोग करायचा, याच तर महत्त्वाच्या गोष्टी आहेत. यावरती आपण करणार आहोत. चालू घडामोडीवरती विशेष लक्ष द्यायचं, विशेषतः महाराष्ट्र सरकारचे निर्णय आहे, अधिवेशने जे आहेत, तर कोणत्या निकाल हायकोर्टचे वगैरे जे आहेत, तर त्यांचा देखील महाराष्ट्र सरकारच्या निर्णयावरती आणि याच्यावरती काय परिणाम असतो, चालू घडामोडी लक्षात ठेवायच्या. नियमित सराव आणि चाचण्या करायच्या आहेत तुम्हाला. आणि अशा पद्धतीने लक्षात ठेवा, ही तुम्हाला 1223 पदांमुळे काय एक सुवर्ण संधी मिळालेली आहे. आता स्थिर आणि प्रतिष्ठित नोकरीची ही संधी तुम्हाला आहे. वेळेत तयारीची सुरुवात करा, जाहिरात कधीही येऊ शकते. तहान लागल्यावर जर तुम्ही विहीर खोदायचा जर प्रयत्न करणार, त्याचा फायदा होणार नाही. म्हणून आतापासूनच मानसिकरित्या तयार राहा आणि अभ्यासाचा श्री गणेशा तुम्ही आतापासूनही केला तरी काहीही हरकत नाही. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये कळवा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. जर तुमचे काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी असेल, अनावधानाने माझ्याकडून काही चुकीची इन्फॉर्मेशन गेली असेल तर त्याला देखील तुम्ही अधोरेखित करू शकता. This is all for this video. I'll see you soon in the next video. Till then, bye bye.